यांचं उदाहरण आहे भगतसिंगाचं. भगतसिंगाला फाशी ठरली. सकाळी आले ते लोक, सांगितलं आज तुम्हाला फाशी आहे 10 वाजता. भगतसिंगाचं वाचा, फाशी आहे आणि फाशी देणाऱ्याला शेवटची इच्छा विचारल्या जाते, काय इच्छा आहे तुमची? काय हृदय का असेल महाराज, किती पवित्र चित्त असेल. त्यांनी सांगितलं नाव ह्याला बोलवा, माझी दाढी करा, मला चांगले साबण आणा, मला चांगलं स्नान घाला आणि मला नवे कपडे, भारीत भारी कपडे माझ्या अंगावर घाला. थोडे आरबडले, मग डोक्यावर परिणाम. त्यांनी सांगितलं असं का? दुसरी इच्छा. त्यांनी म्हणले मला हीच नाही, हीच इच्छा आहे. म्हणले का? म्हणले मला माझ्या मालकाकडे जायचंय, असा मळमळ कसा जाऊ? मला कुठं जायचंय? माझ्या मालकाकडे जायचंय आणि एवढ्या मोठ्या वैभवाच्या धन्याकडे जायचंय तर असा दाढी वाढलेला आणि अंगावर मळ जेलातलं हे होतं ते मळमळ कस काय जाणार? म्हणून मला पवित्र करा, मला आता कोणाची भेट घ्यायची? माझ्या मालकाची. किती दृढ विश्वास आणि किती अंतकरणाची पवित्रता असेल.